I have few friends and I have a few friends, याच्यामध्ये काय फरक आहे? तुम्ही म्हणाल, त्यात काय एवढं, एकामध्ये few वापरलंय आणि दुसऱ्यामध्ये a few वापरलंय, एवढं काय फरक पडणार आहे? पण लक्षात घ्या, फ्यूच्या समोर फक्त आर्टिकल ए जॉईन केल्यामुळं त्याच्या पूर्ण अर्थामध्ये बदल होतोय. आता तो कसा काय, तर ह्या एका मिनिटामध्ये आपण समजून घेऊया. व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, so that you can get notification of new videos. So बघा, मी जर म्हटलं I have few friends, याच्यामध्ये फक्त few वापरलंय. या फ्यूचा अर्थ असतो अगदी थोडेसे, म्हणजे निगेटिव्ह सेन्स असतो, ऑलमोस्ट त्याला फ्रेंड्स नाहीतच अशा अर्थानं आपण ते few वापरत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, I have a few friends. A few जेव्हा आपण यूज करतो तेव्हा त्याच्यामध्ये अर्थ असतो की थोडेफार आहेत, म्हणजे अगदीच नाही तसं नाहीये. So I have a few friends असंही आपण म्हणू शकतो. So I have few friends and I have a few friends, एकामध्ये टोटल निगेटिव्ह सेन्स आहे आणि एकामध्ये थोडासा पॉझिटिव्ह सेन्स आहे. सो few हे आपण निगेटिव्ह सेन्सने यूज करतो आणि a few हे आपण पॉझिटिव्ह सेन्सनं यूज करत असतो. सो म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या माहीत नसतात आणि त्याच्यामुळं आपण खूप साऱ्या मिस्टेक्स करत असतो. सो इथून पुढे लक्षात ठेवा की a few आणि few हे टोटली वेगवेगळ्या अर्थानं आपण वापरतोय. तर तुम्ही आता काय करायचंय, एक फ्यूचा वापर करून सेंटेन्स टाकायचंय जिथं तुम्हाला टोटल निगेटिव्ह सेन्स दाखवायचा आहे, आणि दुसरं म्हणजे अ फ्यूचा वापर करून एक सेंटेन्स लिहायचा आहे, त्याच्यामध्ये थोडासा पॉझिटिव्ह सेन्स असणार आहे. असे दोन्ही वाक्य तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. And if you are new over here, please follow this channel to learn English and earn confidence. Thank you.